मला तर माहिती नाही त्यांचं आहे. आणि खड्डा बुजवण्याचं काम महापालिकेचंच आहे. आणि महापालिकेचं आत्ता मध्ये पण महापालिकेची इकडे पण दर्गा रोडला पण कामं झाली. फक्त महापालिकेच्या एवढ्या वर्षात तो टेंडर घेण्याचं काम पण कोण करते तुम्हाला माहिती आहे. जो व्यक्ती काम करतो त्याचे दुसऱ्या सोसायटीवर त्याची कामं आहेत. एक वीस लाखाचं काम तिथे आहे, वीस लाखाचं काम एक प्र-, एक एकमध्ये एकमध्ये चारमध्ये आहे. हे दोघं काम दोन्ही कामं त्यांनीच घेतल्यात, त्यांच्याच माणसांनी घेतल्यात. आणि तीच कामं महापालिकेचा फंड, त्या फंडमध्ये पैसे पण कमवायचे आणि क्रेडिट पण घ्यायचे फुकटचे, हे काम चालू आहे. कारण का आजपर्यंत खड्डे कधी बुजवायला कोण दुसरा आला नव्हतं, तो ठेकेदारच बुजवतो. आणि ठेकेदार कोणाचा, ते काय कोणाच्या पैशाने थोडे बुजवले आहेत, ठेकेदार बुजवतोय टेंडर. फक्त हे उभे राहतात खोट्यापणाने आणि त्यात पण पैसे कमवणार, पाच दहा करणार आणि ते सतरा सतरा अठरा अठरा लाखाची टेकर टेंडर आहेत ते. तुम्ही ह्याची माहिती करा पाहिजे, तुम्ही आम्हाला विचारायचं, तुम्ही सरकार सगळ्यांना सांगायला पाहिजे. तुमच्याकडे माहिती नाही का? तुमच्याकडे माहिती पाहिजे ना. ते ठेक्या कुठे आहेत? आज दर्गा रोडला मागे पोलीस स्टेशनच्या मागे हे ब-, हे केलं, ते कुठल्या ठेक्यात बनवलं? मी विचारलं इंजिनियरला, इंजिनियर सांगतो ते आमचं काम आहे, आणि माणसं तर दुसरी उभी राहतात. सतर आहे उस-, त्याच्यात त्याचे माणसं त्यांच्यात माणसाने घेतले, तेच उभे राहतात, गाड्या त्यांच्यात लावतात, सगळे त्यांच्यात लावतात आणि पैसे कमवतात आणि लोकांना क्रेडिट दाखवतात का आम्ही केलं. तुम्ही विचारा जरा महापालिकेला विचारा ना, नंतर मला विचारायला, हे नंतर टाका. हे टेंडर भेजलं नसताना हे महापालिकेचं आहेत, ह्याच्यात त्यांना पैसे पण कमवायचे आहेत आणि लोकांना खोटं पण बोलायचं आहे. हे विचारून टाकवा तुम्ही आता, माझं दाखवायच्या आधी ते पण दाखवा. जा ना इंजिनियरकडे आत्ता, तुम्ही जायला पाहिजे ना. कोणी पाठवलं म्हणून आलं का आम्ही करतो, तर तो असा करतो, अरे असा करतो ते बघा खोटा किती माणूस आहे ते तर समजेल लोकांना. असं आहे, मी तुम्हाला सांगतो, मी सगळीकडचे सिमेंटचे रस्ते टाकले. माझे सिमेंटचे येणाऱ्या दोन तीन महिन्यात हे कामं सुरू पण होतील आणि अर्ध्यापेक्षा जास्त संपतील पण यात. पण गणपतीसाठी मी त्या दिवशी आयुक्तांकडे गेलो, आयुक्तांनी मला स्पष्ट सांगितलं त्याच्यासाठी वेगळं टेंडर काढलं आहे. हे वीस वीस लाखाचे खड्डे बुजवण्याचे, माती बुजवण्याचे हे ते रॅबिट टाकतात त्याचे टेंडर आहेत. हे पाचही प्रभागाला सतरा लाख वीस लाख जे त्यांनी हे केलेले, हे टेंडरचं काम चालू आहे. कोणाचं काम पर्सनल कोणाचं चालू नाही, हे काम ते चालू आहे. आणि आत्ता गणपती कुठले कुठले सण येतील त्यासाठी ते मॅस्टिक काहीतरी बोलतात, तो नवीन हे आहे, ते पस्तीस लाखाचे एका प्रभागात आहेत. त्यामुळे जे जेवढे आता गणपतीसाठी आहेत आणि त्याच्यानंतर हे ते पाचही प्रभागामध्ये पस्तीस पस्तीस लाखाचं म्हणजे पावणे दोन कोटीचं एक ते टेंडर आहे. ते पण आता त्याचं टेंडर चालू आहे, ते पण झालेत अर्ध्यापेक्षा जास्त. जरा पाऊस कमी पडला झाला पडला तर ते चालू होईल.
म्हणजे महा या म्हणजे मी महापालिकेच्या गोष्टी सांगतो, कारण का मी आयुक्ताशी चर्चा केली, तो करतो म्हणून मी गप्प बसलो आहे. ते चालू होईल आणि त्याच्यानंतर जसा पाऊसच थोडा बंद होईल तर म्हणजे ज्या छो छोटे मोठे जे रोड आहेत त्याचे पन्नास पन्नास लाखाचे अडीच करोडचे ते टेंडर आहेत. म्हणजे काम करायला त्यांचं त्यांनी फक्त टेंडर काढलेले आहेत, फक्त जसं पावसाचा जोर दिसतो तसं करतील. आता पावसामध्ये काय ते डांबर टाकू शकत नाही, डांबर टाकलं तर लगेच निघून जाईल. तो मॉस्टिक एक बनवलं आहे तर तो पण थोडा कमी पाऊस पडला का ते ते टाकता येईल का तो पावसाळ्यात चालतो. असे पस्तीस पस्तीस लाखाचे असे पावणे दोन कोटीचे कामं त्यांनी ती केल्यात. तर ती आता गणपतीच्या आधी ती सगळी संपवून टाकते. म्हणजे गणपतीत जे खड्डे पाहिजेत ना ते बहुतेक खड्डे त्या त्याच्याने ते बुजवले जातील. सणामध्ये पाऊस जरा कमी झाला का ते डांबरी रोड टाकणार आहे. आता टेंडरच काढले तर नाही करणार कसं बोलणार आपण? टेंडर काढला, टेंडर लागले लोकांना, लोक आता काम त्यांची त्यांची हे वर्क ऑर्डर घ्यायची तयारी आहे तर नाही का करणार? ती जी चालल्यात ते एवढी चालल्यात ते आता आहे तर मला पण समजते, आम्ही पण वारंवार त्याच्यासाठी लढतोय, आपल्याला पण माहिती आहे. पण आता काय त्यांचा एक अधिकार आहे बदली करणं काढणं, का नंतर आपण बोललो का त्याला बदली का केली तर ते आपल्याला हे करतील, तो चांगलं काम नव्हता करत, मग आता तुम्ही चांगलं काम करणार ना, तर त्या हिशोबाने त्यांचं चाललंय. तर आपण त्या बदली बिदली पण नाही, आम्हाला त्या बदली बिदलीचं पडलेलं नाही. आम्हाला लोकांची कामं झाली पाहिजे त्याच्यावर आम्हाला हे पाहिजे. लोकांची तुम्ही कशी कामं करता, लोकांना ज्या खड्ड्यापासून त्रास आहे, कचऱ्यापासून त्रास आहे, ते तुम्ही कसं उचलतात ते आम्हाला दाखवा. आंदोलन पूरे ट्रैफिक पूरे देश इसमें चालू है, हर जगह पे ट्रैफिक का ये है, खड खड्डे का एक प्रॉब्लम है, वो हर जगह पे है. अपन जैसे जितना हो सके अपन वो कर रहे हैं. और देखो ट्रैफिक की समस्या थी, अपन इधर के रोड जो बड़ी हैवी गाड़ी थी वो सिटी में आ रही थी, उसको मना कर दिए, वो हैवी गाड़ी अभी आना बंद हो गई, ज़्यादा ज़्यादा पूरी बंद हो जाएगी. अभी थोड़ी बहुत आती होगी वो भी नहीं, आप देख रहे. तो भिवंडी सिटी में वो बड़ी गाड़ी अभी नहीं आ रही, उनका एक टाइम पीरियड दिया, वो टाइम पे वो आएगी रात में और दोपहर में, अभी अभी तो नहीं है, जो वर्किंग टाइम है उसमें वो नहीं आ रही है.